शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर कांदा बाजारभाव कांदा मार्केट रविवार दिनांक पंचवीस पाच दोन हजार पंचवीस लाईव्ह कांदा बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याची आवक मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळत आहे. व्हिडिओमध्ये शेतकरी मित्रांनो तुमच्या लक्षात येईलच, व्हिडिओ पाहिल्यावरती तुम्हाला समजेलच. मार्केट पूर्णपणे रिकामे आहे. पाऊस असल्या कारणाने कांद्याची आवक पूर्णपणे थांबलेली आहे. कांद्याची आवक घटल्यामुळे बाजारभावामध्ये एक ते दोन रुपयांनी वाढ झाल्याचे देखील पाहायला मिळत आहे. गेल्या सात ते आठ दिवसापासून महाराष्ट्रभर चा सुरू असलेला पाऊस, त्यामुळे मार्केटमध्ये कांद्याची आवक पूर्णपणे कमी झाल्याचे पाहायला मिळत आहे. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाची अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे.
चला
असू द्या, पावसात चाललाय काय मान शंभर रुपये.
ए चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा रुपये, सोळा सतरा रुपये, अठरा एकोणीस वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस तेवीस पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस रुपये, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, तेहतीस रुपये, चौतीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अं, पंचेचाळीस आहे, पंचेचाळीस, अडोतीस रुपये. हे असं मारले, असं तिकडे फोडायचं का? ए तिकडची एखादी बघ.
एक घे ना पाठीमागची, एक पिशी घे, पिशी घे एक.
ए ए कोणती पण ए
ही घे. हा, एक पिशी उलट ही भारी नाही, ठीक आहे, उलट ही बाहेर
नाही बरं, काय नाही होला. चला पस्तीस छत्तीस सदोतीस रुपये, अडोतीस एकोणचाळीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचे पंचेचाळीस रुपये, एकशे पंचेचाळीस रुपये. ओ वार आहे की तुमचा. बरं एकशे एकशे बेचाळीस रुपये, एकशे त्रेचाळीस रुपये, एकशे त्रेचाळीस रुपये.
कोणी असेल तर
ए सुभाष शेटकर रे. ए चला गोल्टा आहे रे.
अण्णा
मान चाळीस पन्नास
चला चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, चौपन्न पंचावन्न रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सहासष्ट सदुसष्ट रुपये, अडुसष्ट रुपये.
साठ रुपये, मुनीर बघ.
ए अडुसष्ट रुपये मुनीर कर रे. बदली.
शंभर एकशे वीस.
ए चला माल भारी आहे. चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस सदोतीस रुपये, अडोतीस एकोणचाळीस चाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, चव्वेचाळीस रुपये, पंचेचाळीस शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, अठ्ठेचाळीस रुपये, एकशे अठ्ठेचाळीस रुपये.
एकवीस.
नंदू शेठ.
खाली काप, खाली काप बाळा.
मालच आणलंय रे.
हे झालं, दोन नंबर काप. कापतील कापतात घे मोकळं.
ए जरा हलकी कापा. ए इकडे टाकून दे.
काम नाही करायचं तो.
ए फोड अजून एक त्यांच्यासाठी फोड,
एवढी एक काप नाही झालं.
कोणासाठी?
बालाजी शेठ साठी.
सहा रुपये रोख घे त्यांचे.
खाली जरा बुरखा निघा रे आठ.
हा सहा रोख देतील ते, पण त्याला माल बघू दे.
सहा रोख घे. त्यांची इच्छा आहे ना पिशवी फोडायची.
हलकी निघलं तिथून लय ना डेंजर आहे.
अहो मग काय फोडून घ्या.
माऊली कसं निघलं सांग रे, पटकन निघलं का नाही?
नाही नाही हलकीच निघली, बरोबर आहे त्यांचं म्हणणं.
हॅलो,
ए अजून एखादी फोडायची का?
पहिले सुरुवात तर करा, बघू आले नंतर.
ए चला शंभर रुपये, पाच दहा पंधरा रुपये, सोळा सतरा अठरा एकोणीस वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तेवीस चोवीस पंचवीस तीस रुपये, एकतीस बत्तीस पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, सदोतीस रुपये, अडोतीस रुपये, एकशे अडोतीस रुपये, एकोणचाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, बेचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस
हो हो आहे. एकवीस. अर्धा अर्धा कर हे नको माऊली मला मला नको, मला नको.
एकशे एकशे बेचाळीस रुपये, एकशे बेचाळीस रुपये सुभाष शेठ.
बेचाळीस मला
अरे गिरायक येऊ द्या. शेठ चला शेठ
ए सुभाष,
भाऊ चला. शंभर रुपये, एकशे दहा रुपये, ओ बीएल अकरा अकरा रुपये, बारा तेरा चौदा एकवीस रुपये, तीस रुपये,
अकरा, तीस रुपये,
पस्तीस.
पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये,
छत्तीस, एक्केचाळीस. सुभाष चल रे.
पंचेचाळीस करा.
पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, एकशे एक्कावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये, एकशे त्रेपन्न रुपये मुनीर कर रे.
सत्तेचाळीस. मुनीर शंभर.
एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार रुपये, पाच सहा सात आठ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, तेवीस चोवीस पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे बत्तीस रुपये, तेहतीस चौतीस पस्तीस रुपये, पस्तीस छत्तीस रुपये, तेल देऊ एकशे छत्तीस रुपये. आपला बाबू कर रे, बाबू शेठ देख पुढून या का गिरायकांनी, पुढून या, पुढून.
मागून नाही चालायची.
तीस चाळीस पन्नास साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकाहत्तर बहात्तर पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, चांगलं, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव रुपये, मांडा शंभर रुपये मुनीर कर रे.
कॅमेरा. बस बस गेला बाला गेला.